नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्लिश बोलणं आजच्या काळात खूपच आवश्यक आहे आणि इंग्लिश प्रत्येकाला आलंच पाहिजे. काय प्रॉब्लेम होतो की आपण बघतो की मराठी मीडियममध्ये शिकल्यामुळे बऱ्याच मुलांना मुलींना इंग्लिश बोलता येत नाही. ते उच्च शिक्षित असतात पण त्यांना इंग्लिश बोलता येत नाही. हा एक मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. कारण मी बरेच पाहिले जे चांगले शिक एज्युकेटेड असतात, हाय हायर एज्युकेटेड असतात, पण त्यांना इंग्लिश बोलता येत नाही. कारण का? कारण ते मराठी मीडियम शिकलेले असतात. पुढे त्यांना वातावरण तसं इंग्लिश बोलण्याचं मिळत नाही. म्हणजे त्यांना सगळं समजते, कुठलंही पुस्तक वाचलं त्यांना सहज समजतं, पण त्यांना बोलता येत नाही. का बोलता येत नाही? कारण तसं वातावरण नसतं. घरामध्ये कोण बोलत नाही इंग्लिश, बाहेर कोण बोलत नाही, ऑफिसमध्ये कोण बोलत नाही. त्यामुळे त्यांना सगळं समजत असतं व्यवस्थित, ऐकलेलं पण त्यांना कळत असेल, पण त्यांना बोलता येत नाही. तर बोलणं का येत नाही? कारण ते बोलत नाहीत. बोलण्यासाठी माणसं नाही उपलब्ध असत किंवा ते वेगळ्या ट्रिक्स पण करत नाहीत. म्हणजे जसं मी सांगितलं, मी आता जसं बोलतोय तसं जरी ते रोज बोलतील तरी त्यांना इंग्लिश येऊ शकतं, पण ते असं पण करायला कंटाळा करतात. तिथे सगळं गोंधळ झालेला आहे. तुम्ही कंटाळा करता तिथे सगळं गोंधळ झालेला आहे. पण आणि दुसरी एक, बऱ्याच वेळा आपण बातम्या बऱ्याच ऐकतो. बातम्या म्हणजे ॲडव्हर्टाईज मी बोलेन की एकवीस दिवसात मी तुम्हाला इंग्लिश बोलता येईल जर आमच्या क्लासमध्ये आले तर. कुठल्याही क्लासमध्ये गेलं तर जास्त करून मी पाहिलं आहे ते लोक जास्त ग्रामरवर भर देतात, व्याकरणवर भर देतात. आणि व्याकरण म्हणजे अगदी कंटाळवाणं असतं. जो क्लासला जाईल आणि व्याकरणच्या पाठी लागेल तो कधीच बोलू शकणार नाही, कारण ते कंटाळवाणं खूप असतं. व्याकरणच्या मागे जास्त लागण्याची गरज नसते, कारण ग्रामर हे आपण बेसिक जे असतं तेच बोलताना वापरायचं असतं, तेच वापरतात पाहिजे. तुम्ही ऐकून बघा, पॉडकास्ट ऐका, इंटरव्ह्यू ऐका, कुठले इंग्लिश स्पीच ऐका, तुम्हाला आपोआप कळेल की ते लोक जे वा ग्रामर वापरतात ते सगळं बेसिक असतं. त्यामुळे आपण उगाच घाबरून जायची गरज नसते. जे आपण परीक्षेतून लिहितो पेपरमधून वगैरे, ते ग्रामर आपल्याला माहिती होण्यासाठी फक्त असते. प्रत्यक्षात बोलताना एवढं कठीण ग्रामर कोणीच बोलत नाही. पाहिजे तुम्ही ऐका, आणि सोपं सोप्या भाषेतच सगळे बोलत असतात. कुठलंही तुम्ही कोणाची स्पीच ऐका, कोणाचा इंटरव्ह्यू ऐका, कोणाचे पॉडकास्ट मधलं बोलणे ऐका, सगळे एक सिंपल इंग्लिश बोलत असतात. आपण उगाच घाबरून जातो. काही शब्दांची माहिती नसेल ते डिक्शनरीचे शब्द रोज रोज वाचून तुम्हाला ते कळू शकतं ते काय बोलतायत ते, पण त्याची प्रॅक्टिस मात्र करावी लागेल. दुसरं म्हणजे आपले आपल्या तोंडातून इंग्लिश येत नाही, त्याचं कारण म्हणजे आपण बोलत नाही त्यामुळे येत नाही. तर त्याच्यासाठी रोज इंग्लिश मोठ्याने बोलायला पाहिजे, हे खूप आवश्यक आहे. रोज मोठ्याने बोलायला म्हणजे तुम्ही जो कुठलाही धडा असेल तो मोठ्याने वाचा, कुठलंही पुस्तक असेल मोठ्याने वा- वाचा, न्यूजपेपर असेल तर ते मोठ्याने वा वाचा. त्यामुळे हळूहळू आपल्या जिभेला एक वळण लागतं, सवय लागते. आता आपण मराठी भाषा आपण सहज का बोलतो, म्हणजे आपली मराठी भाषा जास्त करून आता मी मालवण साईडचा आहे, तर आमची म- मालवणी भाषा तर मी सहज बोलू शकतो, कारण आमच्या घरात बोलली जाते. तसंच तो तेच तुम्ही सांगा ना, ब्राह्मण लोकांच्या घरात जी बोलली जाते शुद्ध मराठी, ती सगळ्यांना जमणार नाही. तर आपल्या घरात तसं बोललं जात नाही किंवा बाहेर पण तसं बोललं जात नाही. म्हणजे ज्याची सवय लागते ती भाषा आपण सहज बोलू शकतो. सवयीवर सगळं असतं. तसंच इंग्लिशचं आहे. तुम्ही रोज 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 मोठ्याने जेव्हा ते वाचत राहाल तेव्हा हळूहळू तुमच्या जिभेला ते वळण होतं आणि ते शब्द म्हणजे क- बरेचसे जोडाक्षर टाईप शब्द असतात, त्यामुळे ते आपल्या तोंडातून सहज येत नाही. पण ते रोज रोज मोठ्याने मोठ्याने वाचाल तेव्हा ते सहज येतं. दुसरं म्हणजे एक ॲडव्हर्टाईज मी खूप वेळा पाहिले की एकवीस दिवसात तुम्ही इंग्लिश इंग्लिश बोलता तुम्हाला येतील येईल किंवा नव्वद दिवसात तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. काही जण तर बोलतात सात दिवसात सुद्धा इंग्लिश बोलता येईल. हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता मी एकवीस दिवसाबद्दल सांगतो तुम्हाला, त्याच्या मागे काय सायंटिफिक रिझन आहे ते. इंग्लिश एकवीस दिवसात इंग्लिश येतं म्हणजे कसं येतं ते तुम्हाला मी सांगतो. त्याच्या मागे मनाचं शास्त्र कसं काम करतं. सायंटिस्ट लोक ज्यांनी अभ्यास केलाय, मानसशास्त्रज्ञ, ते सांगतात की तुम्ही कुठलीही गोष्ट जर एकवीस दिवस केली, कुठलीही गोष्ट का तू हळूहळू तुम्हाला त्या गोष्टीची सवय होऊन जाते आणि मग तुमचं मन त्याप्रमाणे तयार होतं आणि ते रोज ती गोष्ट करू शकते. अं, त्याला कंटाळा येत नाही. मेन म्हणजे एकवीस दिवस तुम्ही रोज जर केलं तर हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटू लागतो. मग तुम्ही अजून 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 करत जाता. असं एकवीस दिवसात इंग्लिश पूर्ण येत नाही, ते पुढे तुम्हाला करावंच लागणार आहे. ते एक पूर्ण खोटी बातमी ते ते देतात ते की एकवीस दिवसात इंग्लिश शिका. एकवीस दिवसात तुम्हाला त्याची सवय होईल, म्हणजे तुम्ही ते सोडून नंतर मध्ये सोडणार नाही इंग्लिश शिकायला. कारण ते मग समजा आता मी सांगतो, तुम्ही रोज पेपर इंग्लिश वाचत असाल आणि असा तुम्ही रोज इंग्लिश एकवीस दिवस वाचला का तुम्हाला मग कधीच सहसा कंटाळाच येणार नाही. मग मग तुम्ही पुढे ते कंटिन्यू करू शकता अजून महिनाभर, दोन महिने रोज, मग ती सवय सुद्धा लागू शकते तुम्हाला. म्हणजे एकवीस दिवसांनी आपल्याला सवय लागते हे त्यांना सांगायचं असतं. पण ते लोक मुद्दामून असं सांगतात की एकवीस दिवस तुम्ही अ, शिकू शकाल इंग्लिश. हे चुकीचं. इंग्लिश भाषा एवढी सोपी नाही, हे पण खरं आहे. तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय इंग्लिश भाषा येणारच नाही. आता आपली जी इंग्लिश मुलं, आपली मुलं जी इंग्लिश शाळेत जातात ती काय काय एवढं सहज मध्ये शिकतात काय? आज दहा पंधरा वर्ष ते घालवतात तेव्हा ते एक्सपर्ट होतात बोलण्यामध्ये, वाचण्यामध्ये, सगळ्यामध्ये. तर आपण पण ते रोज हे करायचंच आहे इंग्लिश भाषा म्हणजे. पण तुम्हाला एक काही अ, च- तीन महिन्यात किंवा सहा महिन्याने तुम्ही थोडं थोडं बोलू शकता, एवढं मी नक्की सांगू. तुम्ही जर रोज प्रॅक्टिस केली एकवीस दिवस, त्या पुढचं तुम्हाला करावं तर लागणार रोज प्रॅक्टिस पुढे पण. ती अ, सोडून तुम्ही इंग्लिश येईल असं होणारच नाही. तुम्हाला नंतर करू, पण तुम्हाला एक ती सवय लागेल रोज रोज करण्याची. ही त्यासाठी ते एकवीस दिवस आहे. म्हणजे त्यामागे मनाचं शास्त्र असं आहे की तुम्ही ती गोष्ट कुठलीही केली की हळूहळू तुमच्या मनाला त्याची सवय होते आणि मन मग विरोध करत नाही. जसं एखादी गोष्ट तुम्हाला कुठली नवीन सुरू करते, पहिले थोडे दिवस खूप कंटाळा येतो, कठीण असेल तर अजूनच कंटाळा येतो, मग आपण सोडायच्या मागे लागतो. एक पंधरा आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले का आपोआप मन म्हणतं नको आता ये, कंटाळवाणा, आणि सोडतो. म्हणून ते एकवीस दिवस का, ते एकवीस दिवस तुम्ही रेटून ती काम करायचंच आहे. रोजच्या रोज कंटाळा आला तरी करत राहायचं. कंटाळा आला तरी रोज इंग्लिश पेपर वाचायचा, कंटाळा आला तरी रोज इंग्लिश पुस्तक वाचायचं आहे. पाच पानं वाचा, दहा पानं वाचा, डिक्शनरी शब्द पण मोठ्याने वाचायचे आहेत रोज. ती एक सवय लावून घ्यायची आहे. रोज बाबा अं, वीस मिनिट किंवा अर्धा तास मी इंग्लिश मोठ्याने वाचेन, रोज मी अर्धा तास अं, इंग्लिश डिक्शनरीतले शब्द मोठ्याने वाचेन अर्थासकट, अशी सवय लावणार. रोज मी अं, दहा मिनिटं रोज असा मो असा मोबाईल समोर बसेन आणि रोज दहा मिनिटं मी इंग्लिश बोलेन. कोणासमोर बो- एक- एकांतमध्ये बोला, पण बोला. ही बोलण्याची सवय एकदा तुम्ही समजा आता हे असं इंग्लिश जर रोज दहा मिनिटं तुम्ही बोलत बोलत दहा एकवीस दिवस काढले का तुम्हाला त्याची सवय लागून जाणार, मग तुम्ही मध्ये थांबणार नाही. तुम्ही निरीक्षण करा, जो प- शिकायची सुरुवात करतो त्याचा कंटाळा ही सुरुवातीच्या दिवसातच येत असतात. दहा पंधरा दिवसामध्ये त्याची खरी परीक्षा असते. त्यावेळी जर तुम्ही निभावून नेलं ते एकवीस दिवस, काय मग तुम्हाला त्याची सवय झाली, मग होतंय पण माणसं सोडत नाहीत. आता सोडणारे पण असतील असं मी म्हणू शकत नाही काय एकवीस दिवस झाले म्हणजे आता झालं. काही जण तर क- कंटाळा पण सोड, पण होतंय, पण आपल्या मनाला एक त्याची सवय लागते. जसं आपण नोकरीला जातो, पहिले काही दिवस ते कामा नवीन तुम्ही असाल तर त्या कामाची माहिती नसते, मग थोडं कंटाळवाणं होतं, याला विचार त्याला विचार, त्याचे ते चांगले असेल तर सांगतात, नाही तर ते पण कंटाळा करतात. मग अशा प्रकारे तो एकवीस दिवस तुमचा एक झगडा चालू असतो. बऱ्याच बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये तुमच्या मनात विचार पण येत असतील, आयला ही नोकरी सोडून देतो म्हणून, हे मदत कोण करत नाही, काय काम कठीण आहे, बॉस ओरडतोय. पण ते दिवस तुम्ही तो महिना तुम्ही काढला काय मग तुम्हाला त्या कामाची हळूहळू सवय होत जाते. थोडं थोडं कळायला लागतं, एकदम मी म्हणणार नाही का सगळंच कळलं काम. तसंच इंग्लिशच्या बाबतीत आहे, तुम्ही सवय ती लावली, रोज इंग्लिश मोठ्याने वाचणे, रोज इंग्लिश दहा मिनिटं बोलणे, रोज पुस्तक इंग्लिशचं अं, दहा पेज किंवा पाच पेज रोज वाचणे, का ती हळूहळू हळू मनाला तयारी लागते आणि मन कंटाळत नाही. मग सगळं मनावरच अवलंबून आहे ना, आपण जे काही करतो ते सगळं मनावर अवलंबून आहे. मन तुम्हाला जेव्हा साथ देणार तेव्हा तुमची ती गोष्ट पुढे चालू राहणार. मनाने कंटाळा केला का संपलं सगळं. कारण पहिली जी गोष्ट तुम्ही सुरू- ठरवता ती पहिले मनात तुमचे विचार येतात ते.
आणि त्यानंतर तुम्ही ठरवता. पहिले काही दिवस तुमच्या मनात सतत विचार येत असतात, करू काय नको, करू काय नको. आता इंग्लिश शिकणारे पण काही जर त्यांना इच्छा असेल शिकायची तर ते काय काही दिवस विचार करत राहतील, काय करू, आ, हे सांगतायत तसं चालू करू काय नको, करू काय नको. आणि मग त्यांना वाटलं जर करावं, मन बोललं त्याला कर कर कर, तेव्हा ते करायला सुरू करतात. म्हणजे शेव पहिले सुरुवातीला विचार हे मनातच येत असतात आणि मन जेव्हा तयार होतं तेव्हा तुम्ही मग ती क- गोष्ट करायला सुरू करता. पण त्यासाठी ती गोष्ट एकवीस दिवस करणं सुद्धा आवश्यकच असतं, किंवा मी महिनाभर म्हणेल ती, मग तुमच्या मनाला ती स- स- सवय होते. कुठलीही सवय सहजपणे होत नसते, ते रोज करून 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 ती सवय होते. तर एकवीस दिवसाचं हे जे आहे, जी बऱ्याच न्यूज आपण ऐकतो, ऍडव्हर्टाइजमेंट ऐकतो का एकवीस दिवसात तुम्ही इंग्लिश बोलू शकता. इंग्लिश बोलू शकण्यासाठी खूप दिवस काढावे लागतील, पण तुमच्या मनाला ती सवय होऊ शकते आणि मग तुम्ही ते पुढे चालू ठेवू शकता. म्हणून ते एकवीस दिवस सांगतात किंवा नव्वद दिवस सांगतात. बोलण्यासाठी काही दिव- दिवस जाणारच. तीन महिने, तीन महिन्यात थोडंसं येईल, सहा महिन्यात पन्नास चाळीस टक्के येईल, वर्षाने तुम्हाला साठ टक्के येईल. असा तो ग्राफ आहे असं मी म्हणेन, किंवा असा प्रकार आहे तो, की थोडं थोडं करत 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 तुम्ही ते शिकता ती गोष्ट. तुम्ही म्हणाल मी एकवीस दिवसांना आता तयार झालो, इंग्लिश फाडफाड आता मी बोलेन, असं होऊ शकत नाही. तुमचा आत्मविश्वास सुद्धा त्याप्रमाणे वाढावा लागतो, तेव्हा तुम्हाला ती गोष्ट जमते. आत्मविश्वास वाढतो कसा? जेव्हा ती गोष्ट कराल तेव्हा ते तुमचा आत्मविश्वास वाढणार. कुठली गोष्ट न करता तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढणारच नाही. आत्मविश्वास कधी वाढतो? जेव्हा ती गोष्ट रोज रोज करता, तसा तसा जसं ती तुम्हाला यायला लागते, सहजपणा त्याच्यामध्ये वाटायला लागतो, तसा तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो. नाहीतर तुम्ही ते घाव भीती जी असते ना, ती जायला एक मी म्हणेन महिना जातो किंवा एकवीस दिवस जातात. ती भीती जशी जाते तुमच्या मनातली, तसा तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. कॉन्फिडन्स आपोआप कधीच वाढत नाही. आता तुम्ही अं, बघता काही जण बोलणारे असतात, काही गरीब लोक बघा, आमची इथे आता एक हँगिंग गार्डन आहे, ते जे काही मोराची पिसं किंवा काही ना काही बारीक सारे विकतात. मग तिथे युरोपियन लोक येतात, इंग्लिश लोक, त्यांच्याशी ते इंग्लिश बोलतात, पण ते काय ताबडतोब बोलायला लागले नाहीत. लहानपणापासून ते आई वडिलांबरोबर होते, तिथे ते ऐकत होते. मग त्यांनी स्वतः सु- हळूहळू बोलायला सुरुवात केली आणि मग काही दिवसांनी अं, त्या बो- त्यांना काय सगळीच नॉलेज नसतं, ते काय वाचत नाही, जे प- ऐकतात आई वडील जसे त्यांचे बोलायचे, जे विकणाऱ्याचे आई वडील सुद्धा तिथे पहिले विकत असतात, मग ते विकतात मुलं त्यांची. तर ते श- त्यांच्याशी जेव्हा बोलतात इंग्लिश लोकांशी, तेव्हा ते लोक काय बोलतायत हे तर ते हळूहळू त्यांच्या कानावर जाऊन त्यांना ते समजायला लागतं. मग तशा टोनमध्ये ते बोलायला लागतात. ते आपोआप येत नाही, ते प्रॅक्टिस करतात, बोलता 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 हळूहळू जमतं त्यांना. आणि त्यांना काय कुठे अं, मोठं शिक्षण घ्यायला जायचं नसतं, त्यामुळे त्यांना थोडंसं आलं तरी खूप झालं. विकण्यापुरती, त्यांची वस्तू विकण्यापुरती जरासं बोलले तरी खूप झालं. त्यामुळे ते काय जास्त त्याच्यावर अं, भर देत नाही काय एकदम खूप आलं पाहिजे. पण आपल्याला जर नोकरी करायची असेल मोठ्या कंपनीमधून, तुम्हाला जास्त पगार पाहिजे असेल, चांगली पोस्ट पाहिजे असेल, तर तुम्हाला इंग्लिश चांगलं आलंच पाहिजे. आणि वाचून वगैरे सहज आपल्याला वेळ मिळत असतो. जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला अर्थ करायला त्याचा वेळ मिळतो, कोण विचारत नाही मध्ये मध्ये. पण बोलताना तुम्ही थांबून थांबून बोलू शकत नाही, तुम्हाला ते फटाफट फटाफटच बोलावं लागतं आणि त्यासाठी ती सवय लागते. तुम्हाला जर कोणी लिहायला सांगितलं इंग्लिश का बाबा हे लेटर लिह न बघता, तर तुम्ही हळूहळू करत लिहू शकाल ते, मग विचार करून करून. पण बोलताना तुम्हाला थांबायचंच नसतं ना, कोण समोरचा आहे त्याच्याशी आपल्याला फटाफट बोलायचंच असतं. मग त्यात अशी बोलण्याची सवय लावायला लागते. जशी तुम्ही बोलण्याची सवय ला लावाल आपोआप ते जमायला लागतं. मग एकवीस दिवसाचं हेच मानसिक रिझन ज्याला म्हणता येईल, मनाचं शास्त्र म्हणता येईल, असं की ती गोष्ट तुम्ही एकवीस दिवस केली का तुम्हाला ती सवय लागते. पण पुढे ती प्रॅक्टिस तुम्हाला चालूच ठेवायची असते. प्रॅक्टिस शिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय तुम्हाला ती जमणारच नाही. ते करण्यासाठी खूप दिवस द्यावेच लागणार आहेत, तेव्हाच तुम्ही इंग्लिश बोलू शकाल. तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.